काय मग मंडळी, आत्ताच तुमच्या समोर अप्रतिम अशा पद्धतीने सादरीकरण करण्यात आलं. खरोखरच आपल्याला कोल्हापूरच्या ज्योतिबाचं दर्शन झालं. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं. तर मंडळी, काय बरं आहे का? झालं का कोल्हापूरच्या ज्योतिबाचं दर्शन?
अरे असं किती बोलतोय, जरा मालवणीत बोल मरे.
हा, आणि
काय बाबा, तुझा नकोतच असता, बोल काय बोलतोय?
अंजली, तुला एक विचारू का?
हा विचार की रे.
तुला असं वाटतं का या आजच्या पिढीमध्ये महाराष्ट्राची लोककला अजून जिवंत असेल?
हा असा का तुला प्रश्न पडला? आपणच आमच्या पुढच्या पिढीला महाराष्ट्राची लोककला सुपूर्द केली नाही तर त्यांना तरी कसं कळेल? त्यासाठी आपणच प्रयत्न केले पाहिजेत ना.
होय, आपणच प्रयत्न केले पाहिजे. महाराष्ट्राची संस्कृती अनेक लोककलेने नटलेली आहे. त्यामध्ये देवी देवतांचा, हुतात्म्यांचा, लोकशाहिरांचा आपल्याला आशीर्वाद लाभलेला आहे.
चला तर मग आम्ही GNM second इयरचे विद्यार्थी
तुमच्यासमोर सादरीकरण करत आहोत
महाराष्ट्राची लोककला जपणारं मराठमोळ नृत्य, मराठमोळ नृत्य, मराठमोळ नृत्य.
मराठमोळ नृत्य, मराठमोळ नृत्य, मराठमोळ नृत्य.
Maay Marathi Galyat Ghali लोककलेचं लेणं, Maay Marathi Galyat Ghali लोककलेचं लेणं. मराठमोळ गाणं हे लाख मोलाचं सोनं, मराठमोळ गाणं हे लाख मोलाचं सोनं. 9 वर्षालो नेसून आले कशी सावरू पदरा, 9 वर्षालो नेसून आले कशी सावरू पदरा. अहो घ्यावा माझा सलामीचा मुजरा, अहो घ्यावा माझा सलामीचा मुजरा, अहो घ्यावा माझा सलामीचा मुजरा. महाराष्ट्राच्या मातीत रुजलं कलागुणांचं बेन, महाराष्ट्राच्या मातीत रुजलं कलागुणांचं बेन. मराठमोळ गाणं हे लाख मोलाचं सोनं, मराठमोळ गाणं हे लाख मोलाचं लाटावरी नाच करी नव्या नवतीच तारू, लाटावरी नाच करी नव्या नवतीच तारू. मावर अन्नाय चालली पारू, मावर अन्नाय चालली पारू. कोकणचा मेवा चवीन खावा हरपून जाईल भान, कोकणचा मेवा चवीन खावा हरपून जाईल भान. गड जेजुरी राजा माझा मल्हारी, हा नवखंडाचा खंडराय अधिकारी. भंडारा उधळून मुरळी नाचे देवा तुझ्या दरबारी. इकडे जत्रा तिकडे यात्रा ठेवील तुमचा मान, इकडे जत्रा तिकडे यात्रा ठेवील तुमचा मान. रामाच्या पारी वासुदेव आला दारी, दान पावलं दादा दान पावलं. बहुरूपेचे सोंग बघून भुलल्या नर नारी. आला संभाळ वाजवीत देवीचा गोंधळी, हा सुंबरान मांडती धनगर मंडळी. शाहीर गातो पोवाडा डफा ह्या घुमला, शाहीर गातो पोवाडा डफा ह्या घुमला, आणि भजनामध्ये भोळा वारकरी रमला. लोकमातनं आमच्या हाती दिलं सतीच बाण, लोकमातनं आमच्या हाती दिलं सतीच बाण. मराठमोळ गाणं हे लाख मोलाचं सोनं, मराठमोळ गाणं हे लाख मोलाचं सोनं.
जेवायला वाढायला पाठवायचं का जेवायला पाठवायचं आहे?